तुमच्या समस्या काय ते तरी सांगा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जय बजरंग, जय वडा.
अरे जगात प्रत्येक गोष्टीला अंत आहे, म्हणून हा लिंगायत समाज शांत आहे. शांत बसलेल्या लिंगायताला दुबळा समजू नका, फाडून टाकेल एकेकांना, आमच्या नादी लागू नका. जय बसवेश्वर.
राणी आमच्या अहिल्या, जात आमची धनगर, आमचा कराल घात तर पाठीत घालू लात. येळकोट येळकोट जय मल्हार.
अरे डॉक्टर बाबा साहब ने दिया है तो आपने क्यों रोका है? आरक्षण हमारी मांग है, देना आपका काम है, देना आपका काम है. जय भीम.
अरे आम्हाला हक्क हवाय हक्क, आम्हाला आरक्षण नको, संरक्षण हवंय संरक्षण.
ए, आज मेरे को आरक्षण नहीं होना, आज मेरे को सबका साथ सबका विकास. हाँ,
आज मुझे 10 रुपए नहीं होना, आज मुझे आरक्षण होना, आरक्षण. हाय हाय.
आरक्षण आरक्षण आरक्षण, पेढे घ्या पेढे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू झाला. अहिंसावाद गांधीचा साबरमतीमध्ये रक्तानं न्हाला. भ्रष्टाचार करणारा शिष्टाचारी झाला. 50 खोके समदोके म्हणून मंत्री तृप्त झाला. पण रस्त्यावर मात्र पेढे, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू झाला. काश्मीर फाईल, पावन खिंड, पुष्पा सुपरहिट झाला. पण काल आलेली चंद्रानं मात्र लईच भाव खाल्ला. अरे पेढे घ्या पेढे, झाला. पेढे घ्या पेढे, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू झाला. तर मंडळी, अशाच काही ज्वलंत प्रश्नावर प्रकाश टाकत कोड क्रमांक 9 आपल्यासमोर एक ज्वलंत pathnatya सादर करत आहे. अरे पेढे घ्या पेढे,
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू झाला.
पेढे घ्या पेढे.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू झाला.
अरे घावावरती घाव, किती सोसली ती घाव, अनास काय बघताय राव, अमृत महोत्सवाचा.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी साजरी करणार आहोत.
हो साहेब, पुण्यतिथी नाही, जयंती जयंती.
असू द्या, असू द्या. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणार आहोत.
हो साहेब, चला इकडे. आज आपल्याला डेट वाचायचं.
आजच आज कुठे होतो आपण?
स्टेजवर, स्टेजवर, स्टेजवर.
शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता होते. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत होते. तर आज आपण त्याच्या विचारांचा जागर घालूया.
महादेव, 350 वर्ष झाली स्वराज्याला, 75 वर्ष झाली स्वातंत्र्याला, तरी आज माझा महाराष्ट्र पोखरला जातोय जातीय दंगली, पुतळा विटंबना आणि बलात्काराने. अरे एकेकाळी माझा तानाजी कडाडला होता, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं, ते होताना आज दिसून येत नाही. तर या उलट आज माझा तानाजी माझी हार बदललाय, तो जातीभेदाचे किल्ले उभे करत गेलाय. म्हणून म्हणतो जात हाय की जात नाही आणि जातीशिवाय बात नाही. मराठा, धनगर, लिंगायत, आदिवासी यांच्या आरक्षणाशिवाय यांचं राजकारणी शिजत नाही. म्हणून म्हणतो जातीभेदाचे किल्ले नष्ट करा आणि मगच माझ्या नावाने जयंती साजरी करा. जगदंब.
जातीचा ह्यो किल्ला, धर्माचा ह्यो किल्ला, कोणत्या भक्ताने बांधला, कोणत्या रक्ताने मांडला? हे कसं ग बाई जातीचा ह्यो किल्ला, धर्माचा ह्यो किल्ला, अर्थ भिंती पाशानी रंगल्या रक्ताच्या द्वेषानी. कसं ग बाई, कसं ग बाई जातीचा ह्यो किल्ला, धर्माचा ह्यो किल्ला.
बुद्धं शरणं
ए सांगोला आवाज बंद. राजा राणीच्या जोडीला, नगरी माडीला, आहे कुणाच योगदान लाल किल्ल्याच्या गाडीला.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ना, मग कुठं आहे त्यांचा पुतळा? आज मला त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करायचं आहे. तर कसं आहे, पुतळा पण आपणच उभा करायचा आणि अनावरण पण आपणच करायचं. तर बोला जय भीम, जय भीम.
पुतळा विटंबनेसाठी तुम्हाला माझाच पुतळा दिसतो का? अंगाला शेण भाजलं, गळ्यात चपलाचा हार घातला म्हणजे झालं का? मी तुम्हाला शिकवण तरी काय दिली होती? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो, संघटितही झालो, पण 21व्या शतकात संघर्ष करायला विसरून गेलो. अरे 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा आणि मगच माझ्या नावाने जयंती करा.
खोट बोला, खोट बोला. तुम्हाला अजून कसं कळत नाही? येथे रक्तरंजित क्रांती घडल्याशिवाय त्या सरकारला जाग येत नाही, त्या सरकारला जाग येत नाही. जय हिंद, जय भारत.
एक गडप सूर्याचा डाबला,
सूर्याचा डांबला, सूर्याचा डांबला,
उजेड नावनी बांधला.
धावनी बांधला, धावनी बांधला.
ए कसं ग बाई, कसं ग बाई, जातीचा ह्यो किल्ला, धर्माचा ह्यो किल्ला.
ए कसं ग बाई जातीचा
ए कसं ग बाई, जातीचा ह्यो किल्ला, धर्माचा ह्यो किल्ला.
सरकारी पॅकेजचं काय झालं?
साहेब, कौशल्य संशोधन प्रकल्पाचं काय झालं?
त्यावर आम्ही समिती गठीत केले.
साहेब, शेतकऱ्यांच्या दुष्काळ गारपिटीने मोठं नुकसान झाले, तर शेतकऱ्याच्या सरकारी पॅकेजचं काय झालं?
आम्ही सरकारी पॅकेज देऊ, पण अर्थमंत्र्यांची शिफारस तर हवी आधी.
साहेब, विना अनुदानित शाळेचं काय झालं?
साहेब, दूध खाल्लं की लगेचच रूप येत नसतं.
होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचं घोटून घोटून क्रीम केलं, चक्क देवी म्हणून फोटोमध्ये फ्रेम केलं. जमेल तसा जमेल तेव्हा सोयीनुसार तुम्ही माझं कौतुकही करता, पण खरं दुःख याचं वाटतं की तुम्ही मला गृहीत धरता आणि याचाच राग मी आज मंगळवेढ्यात तुमच्यावरती काढते. होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय. ज्योतिबाशिवाय सावित्री आणि सावित्रीशिवाय ज्योतिबा कधीच समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून समोर बसलेल्या माझ्या लेकींना बोलतेय. होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय. होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय.
सेटिंग करते हैं भाई, हम फाइटिंग करते हैं भाई, कुछ बंबई में बैठे हैं भाई, कुछ दिल्ली में बैठे हैं भाई, इनकी सूरत तो पहचानो भाई, चोर छुप कर बैठे हैं भाई, इनकी सूरत तो पहचानो भाई, चोर छुप कर बैठे हैं भाई,
हे जर असंच चालू राहिलं तर आपली लोकशाही एक दिवस धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. 15 ऑगस्ट 1947 ला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि 16 ऑगस्ट 1947 ला अण्णाभाऊ साठे यांनी नारा दिला, अरे आजादी झूठी है, अरे आजादी झूठी है, अरे आजादी झूठी है.
देश की जनता भूखी है, देश की जनता भूखी है, देश की जनता भूखी है.
सोलापूर वाले सुन लो, मंगळवेढा वाले सुन लो, इंडिया के देशभक्तो, भारत की जरा सुन लो.
सादर करत आहे कोड क्रमांक 9, पंकज पवार सर लिखित दिग्दर्शित pathnatya अरे पेढे घ्या पेढे, अरे पेढे घ्या पेढे.